मैत्रिणींनो, Gayatri Designing मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण सलवार कशा पद्धतीने शिवतात ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण सर्वप्रथम वरची नेफापट्टी तयार कशा पद्धतीने करतात ते दाखवते. कारण काय होतं, आपला सव्वा दोन मीटर कापड असते आणि आपली उंची चाळीस बेचाळीस सहसा असतेच मुलींची, म्हणून खाली सलवार नेफापट्टीसाठी कापड उरतच नाही. त्यामुळे आपण अशा साईडनं आपल्या उरलेल्या कापडपासून वरची नेफापट्टी तयार करत असतो. तर चला मग मी तुम्हाला आता शिवून दाखवते. पूर्ण पहा व्हिडिओ, म्हणजे पूर्ण लक्षात येईल. तर चला मग, हे बघा, अशा पद्धतीने आपण पट्ट्या तयार केल्या, म्हणजे आपल्या साईडच्या पट्ट्या निघालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण त्याचे माप नाही घेतले, फक्त ही जी बाजू आहे ही सरळ टेपनी कापून घेतली. आता हा जो मोठा भाग आहे हा आपण इथं समोर ठेवू आपल्या, आणि याच्यावर आपल्याला मोठ्या भागावर हा छोटा भाग ठेवायचा आहे या पद्धतीने असं, आणि शिलाई मारायची. कोणताच कापड न उरता अशा पद्धतीने आपण इथं मोठ्या भागावर लहान भाग, आता लहान भागावर मोठा भाग आणि तिरपा आकार, दोन्ही याचे तिरपे आकार घेतले.
आता अशा पद्धतीने सरळ करून यावर अशी प्रेस शिलाई घेऊ. या भागावर पण प्रेस शिलाई. आता एक भाग ठेवून त्यावर सरळ असा दुसरा भाग ठेवू आणि अशा पद्धतीने सरळ अशा पद्धतीने आपला चौकोन आकार तयार झाला आणि आपण या भागाला पूर्ण बंद शिलाई घेतली. आता या भागाला इथं तीन इंचावर कमी आणि इथून आपला कट येणार आहे. आतमध्ये सुई ठेवली, नंतर फिरवून घेतलं आणि परत आपल्या शिलाईवर हे बघा, अशा पद्धतीने आपण नेफा पट्टी तयार करू.
इथं आपल्याला थोडा कट ठेवायचा. कट दाखवते मी तुम्हाला नंतर तुमच्या लक्षात येईल, कारण याच भागाला आपल्याला नाळा टाकायचा. अशा पद्धतीने हा कट घेतला. आता आपल्याला नाळा टाकायसाठी अशी फोल्ड मारायची. अशी इथं अशी एकसारखी घेऊन अशा पद्धतीने ही झाली आपली नेफा पट्टी तयार. आता आपल्याला खालचा घेर लावायचा आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. तर असेच नवीन व्हिडिओ पॅटर्न पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लवकरच आपला पंधरा दिवसाचा बेसिक शिवण क्लास सुरू होणार आहे, तर त्यासाठी तुम्ही जॉईन व्हा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बाय.